काही गेला? पकड पकड.
मुंजा आलेला आहे. काय आहे? हा कुत्री कुत्री.
मुंजा मुंजा म्या मुंजा तापतो लय.
नर आहे.
नर आहे. हम्म. मस्त. बर, पहिली भवानी झाली.
एक उडाली.
होय मेल्या, पकडूया काय? पिंजऱ्यात घेतो बघ. बघतायत बघ कशी लाईटीवर बघतात बघ कशी.
खाली खाली खाली. एक इथं गेली. डोकरा होता पकडाय बघ.
राहू दे राहू दे आता. मोठी आहे.
नर आहे.
नरच आहे. हम्म. ती दुसरी भवानी झाली.
पिशवी कुठला
मादी.
अरे इकडे
कालपट आहे नुसता.
टाक.
काढलंच काय?
काय ग, खायला आली वाटतं. पोरं आहे.
अथर्व गुरव आहे, निलेश गुरव आहे, रोहित गुरव आहे. चौघजण आलो आहेत आम्ही खेकडे पकडायला. आतापर्यंत तिसरी भवानी झालेली आहे. आता चौथी भवानी बघूया होते काय.
आता
के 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 हात टाक निले, हात टाक,
भेटला
बॅटरी पकड रोहित, बॅटरी पकड रोहित.
टाक हात. दगड काढ. हा केवढा बघतो, केवढा आहे बघतो.
भेटलं का? हात घालाय.
वर गेला की काय?
मला नीट दाखव किती डेंगा आहेत ते.
एक काय दुसरं
एकच आहे, एकच आहे. कर कर कर.
एकच आहे.
पटकन बघ, पटकन
दाखव राहत बॅटरी. दगड साईडला कर.
सावकाश काढ, डेंग्याला दाबून काढा.
दाखव डेंगा किती आहेत ते.
पात्र काढ.
एकच आहे वाटतं डेंगा.
बघाय पोरा ते
पोरं ब पोर आहे रे.
पोरं बघ.
हा पोरं काढलेली आहेत सगळी, पोरा गेली.
दाखव इथे.
डेंगा तुटला,
आता हे कधी भेटतील आपल्याला माहिती आहे का? चार पाच वर्षांनी.
ती भेटली तर बरी, आता मासं खातील पण नाही.
हम्म.
डेंगा तोडला ना आणि स्वतःच सोडला.
भरला ना लगेच पिशवी.
ते पोरं बघ, ते फिरतात रे पोरं. एवढी झाली पोरं. पटकन हात
पाखरा लय जास्त आहेत रे, हातावर फिरतायत. कुठे आहे डोकरे?
काय पकडलं?
आहे पकडला, पकडला ना.
फक्त पा पानं घे, पानं टाकून दे, पानं नको घेऊ. पानं काढून टाक, पानं ते काढतो. काय पिशी पिशीत पिशीत ओपन कर हातावर गेला.
घे, आला बाहेर, आला आला बाहेर. घे घे घे, माती काढ.
बोलू छू
घे मेला तर. मोठा आहे वाटतं, मोठा आहे, मोठा आहे.
चावतोय की काय?
चावल चावल, डेंगा काढला नाही का बाहेर. त्या दिवशी वाचलाय, त्या दिवशी आलेलो तेव्हा, आणि आता भेटलाय.
हा बारका लय, लय बारका आहे.
दाखव,
नर आहे.
नर आहे ना?
हम्म. आले आहेत, ताट आहेत, ताट आहे.
ताट आहेत.
भरपूर आहेत जित्याच.
होय.
नाही नाही, जित्यारच पकडताव आहेत. आहेत चौघ जण आहेत.
आता राहतील
होय, धंदा जाता काय.
ओ कोतवाल, कोतवाल जात काय ये आला.
उद्या मंगळवार आहे, उद्या खाणार नाही.
ओ कोतवाल जात काय घरी ये. कोतवाल काय शाट पण ऐकत नाही.
हाय ब हाय.
हो गाड्या गेला
हा बाबा गेला.
बाबा इथं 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 आहे.
गेला.
मोठा होता रे.
बाबा इकडे घुसला.
दाब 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 समोर दाब. ताच आहे ना, दाबून ठेव दाबून ठेव.
मिलू
जा बघा
सेल कर सेल कर. मेलेला आहे घे काढ.
मेलेला आहे
मग हा आता एवढा थांबला नसता. थांब दाखव आधी, बघतो आधी जित्ता आहे की जित्ता होता की मेलेला होता.
ते बघ फुटलंय सगळं.
पकडल्याबरोबर फुटला, वास पण येतोय बघ.
हम्म.
इथला रांडचा गेला.
खेकडा हा एक मेला मोठा
बाबी
आहे का इथे? हम्म.
तिकडे गेला काय? नाही मग भेटला काय?
भेटलाय रे. दगड आहेत ना रे पुढं.
हम्म. एक एक गायब केला, एक
बारका आहे, सोडू काय? सोडून देऊ?
काढ काढ चल.
गायब झाला.
अरे पण राडीच्या इथं हात घालायला भेटत नाही.
राहू दे, नाही पकडायला भेटत तर राहू दे, सोड.
हुसकूनच काढला.
गुरुवांची पोरं काय ऐकणार नाहीत.
हातात आहे की हाताच
मोठंच आहे बघ तसं.
मोठा आहे आहे आणि आपण सोडणार होतो.
हाच होता काय बबी?
तिथं पण होता निल्या वरच्या वर मार बॅटरी. त्याच बघितला होता मी, त्याच बघितला नंतर इथं दिसला.
मादी आहे.
बबी हाय पटकन ये. ए बबी
किती झाले? मॉप झाले का?
शिकाय शिकाय
मला खातील.
कोतवालला हवाय ना निल्या.
हा
बारकम का असं बारका मी आला.
कधी खायला बोल ना इथनं.
देर
खातच झाला.
देस त्याला,
पण आता त्याच्यात खाणार नाही ना.
देस त्याला.
त्याने पकडला ना आणि एक डेंगा पुन्हा अटकला.
हम्म मोठा आहे.
अंडी आहे त्याच्या.
असू दे, पण सोडू नको याला.
डेंगा तुटला, एक साईड तुटली आहे ती.
पकड होता डेंगा पुन्हा.
सोड निल्या, सोड.
पूर्ण पकडल्यास ना बॉडी?
हम्म. फुटला.
डेंगा अडकला वाटत तिथं. डेंगा अटकला.
वारका असा.
मोठा नव्हता. काढ डेंगा काढ.
ते खाली खाली पण इथे खाली पण गेलाय.
डेंगा काढ.
तिकडे गेला इकडे. इथं शिक घाल गबदाड उडेल.
मित्रांनो, आता खेकडे पकडून झालेले आहेत. आता घरी चाललोय. घरची वाट पकडली आहे. जास्त लांब नाही गेलेलो पकडायला, तरी घरी जाऊन दाखवतो किती पकडले ते. ते खेकड्यांची कमतरता आहे जरा, पाऊस नाही ना त्यामुळे.
मी काय बोलतो,
पाऊस पडतो तर उतरले असते ते खाली, म्हणजे मेरी मेरी मेरीच्या बाजूला आले असते. आता पाऊसच नाही पडत आहे. पाऊस भरतोय पण तर काय पडत तर नाही अजून, म्हणजे सुरुवात नाही केला नाही त्याने जास्त पडायची.
कितीला माहिती आहे काय? अडीचशे रुपयाला.
तर बघूया, जर घरी दाखवतो तुम्हाला किती खेकडे पकडलेत ते. चला. पळती नाही.
हातान टाक आतमध्ये.
थोडा दिसू दे.
वर हिरवा टप टाका.
काय थोडा दिसू दे.
अरे पाल आली बघ. हिरवा टप टाक पटकन.